चलो, good evening all of you. Good evening, welcome to RLC Academy. चला जॉईन व्हा लवकर. राईट, सर्वांनी जॉईन व्हा. Good evening Vinayak sir, good evening Satish sir. चला, good evening, good evening all of you. चला लवकरात लवकर जॉईन व्हा. चला, माझा आवाज येतोय सर्वांना? आवाज, व्हिडिओ सर्व क्लिअर आहे? नक्की नक्की सर. थोडं माझी तब्येत बरोबर नसल्या कारणामुळे थोडासा डिले झाला आणि येण्यासाठी. आजचं जे सेशन असेल ते फार महत्त्वाचं सेशन असेल, परंतु थोडं एक छोटं टॉपिक असेल, म्हणजे 10 ते 12 क्वेश्चन मी घेतोय, परंतु ते 10 ते 12 क्वेश्चन सर्वस्वी डिपेंड असेल पॉवर सिस्टम या टॉपिकवरती. आणि पॉवर सिस्टम हा टॉपिक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, आपल्याला माहिती आहे. प्लीज सर्वांनी व्हिडिओला लाईक करून द्याल आणि शेअर कराल, काही मुलांना जॉईन करायचं आहे. राईट, चला वन्स अगेन आपण सुरू करूया जास्त वेळ न घेता. So here is a brief introduction of mine. Me Rahul Gadge sir. Last 7 वर्षापासून मी मुलांना ट्रेन करतोय अबाउट व्हेरियस कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन. ही ती बुक आहे जी मार्केटला आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ती Amazonला अवेलेबल आहे, फ्लिपकार्टला आधी होती, आता फ्लिपकार्टला अवेलेबल नाही, बट Amazonवरनं आपण ती पुस्तक घेऊ शकतो. सोबतच तुमच्या जवळच्या बुक स्टॉललाही मोस्टली अवेलेबल आहे, तर आपण तिथूनही घेऊ शकतो. राईट, चला पुढे चालूया. आजचा तुमचा Day-7 Day 50 series आपण रन करतोय, जी फार इम्पॉर्टंट सिरीज असेल. प्रत्येकाला मी एक सजेशन नक्की देईल की तुमच्याकडे हे 50 सिरीजचे क्वेश्चन लिहून असलेले बरे, याच्यासोबतच्या कन्सेप्ट लिहून असलेल्या बरा, कारण की यामधले बरेचसे क्वेश्चन तुम्हाला येतील याची मला 100% खात्री आहे. कारण की जेवढेही पेपर नॉर्मली चालू आहे त्याबदलेच क्वेश्चन आपण घेतोय, त्यामुळे हे क्वेश्चन थोडे थोडे का होईना तुम्हाला ते पेपरला दिसतील आणि ते पेपरला येतीलच. क्लिअर आहे? सो त्याकरता आपण चालू करूया.
राईट. नाही सर, फरहान सर नाही झाला आज, थोडंसं ॲप मेंटेनन्स चालू होतं म्हणून. चला एनिवे आपण सुरू करूया. सो आजचा पहिला क्वेश्चन आहे हा, जर length of cable is double its capacitance will be, केबलची लांबी दुप्पट झाली तर त्याची कॅपॅसिटन्स काय होईल? <coughs> राईट, नाही सर, <laughs> थोडं तब्येत बरोबर नसल्या कारणामुळे मी आजचं सेशन घेणार नव्हतो, पण काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज एक छोटंसं का होईना तुमच्यासोबत सेशन मला करायचं होतं. मोस्टली मुलं जे वाट पाहतात त्यांच्याकरिता. राईट, आन्सर येत आहे Satish Thakare sir D, Marathi Manya sir D, Pooja ma'am D, Pranay Milmil sir D. Right, mostly सर्वांचा आन्सर करेक्ट आहे, कारण की आपल्याला एक बेसिक प्रश्न आहे, परंतु पॉवर सिस्टममध्ये हेच प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त विचारले जातील, कारण की तुमची जी पोस्ट आहे ऑपरेटर या पदासाठी मोस्टली जे पेपर होत होते, आता तर समजा विद्युत सहाय्यक या पदाकरिता, पण ऑपरेटरसाठी सुद्धा जे आधी पेपर व्हायचे किंवा JEE साठी सुद्धा जे पेपर होतात त्यामध्ये पॉवर सिस्टमचे असे सिंपल प्रश्न विचारले जातात. त्यांना काय विचारलं आहे, लेंथ ऑफ केबल जर डबल होत असेल तर त्याच्या कॅपॅसिटन्सवरती काय फरक पडेल? 100% कॅपॅसिटर काय होईल, डबल होईल, कारण की आपल्याला माहीत आहे length of cable हा सरळ सरळ डायरेक्टली प्रपोर्शनल आहे कशाच्या, कॅपॅसिटरच्या. क्लिअर आहे? सो प्रत्येकाला हे समजेल, सोपा प्रश्न आहे, प्रत्येकाला लक्षात आला असेल. राईट, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे फार चांगला आणि फार महत्त्वाचा, 3-4 कन्सेप्ट आहे. Maximum power transfer capability of transmission line can be increase by, कशाद्वारे पारेषण लाईनची जास्तीत जास्त वीज हस्तांतरित क्षमता वाढवता येते? तुमचे ऑप्शन्स आहे parallel transmission line, using bundle conductor, using series capacitance किंवा ऑल ऑफ the above. ज्यांनी ज्यांनी सेशन लाईक नसेल केलेलं प्लीज लाईक करा, आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला, कारण की थोडा टाईम इकडे तिकडे होत राहतो, तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळायला हवी, त्यामुळे त्या बेल आयकॉनलाही क्लिक करून देसाल आणि सोबतच सबस्क्रिप्शन बटनलाही. राईट, याचा आन्सर काय होईल? Farhan Shaikh sir D, Satish Thakare sir D, D. चला चांगली गोष्ट आहे, मॅक्झिमम झाला क्लिअर आहे. D D D D D, थोडंसं डी बी डी बीमध्ये कन्फ्युजन आहे. चला आपण याचा आन्सर बघू. याचा आन्सर काय होईल तसं ऑल ऑफ the above. परंतु हे all of the above answer म्हणजे झालं असं नाही, याच्यामध्ये तुम्हाला एक चांगला कन्सेप्ट जडला आहे की मॅक्झिमम पॉवर ट्रान्सफर, तुमची पॉवर पी मॅक्स म्हणजे पॉवर मॅक्झिमम कधी राहील, तर ही कधी राहील, ही केस असेल एक असेल तुमचा सेंडिंग एंड व्होल्टेजचा स्क्वेअर डिवाइड बाय XS. याचा अर्थ पाठवणारं जे व्होल्टेज आहे किंवा व्होल्टेज वाढवूनही आपण मॅक्झिमम तुमची पॉवर ट्रान्सफर करू शकतो, नाहीच तर हा रिॲक्टन्स कमी करून सुद्धा. आता लक्षात घ्या, हे दोघं कशी आहे, समप्रमाणात आहे, हे कसे आहे, व्यस्त प्रमाणात आहे. व्यस्त प्रमाणात आहे याचा अर्थ जर तुम्हाला पॉवर मॅक्झिमम हवी असेल तर रिॲक्टन्स कमी करावा लागतो, क्लिअर आहे की नाही, किंवा व्होल्टेज वाढवावं लागेल. तर यांना ह्या दोनपैकी काहीच ऑप्शन इथे दिलेले नाही, परंतु ऑप्शन फार सोपी आहे, कारण की ऑप्शन जे दिसतंय तुम्हाला बघा की इथे राईट, मी तुम्हाला सर रिप्लाय करतोय 2 मिनिटात या. तो बघा इथं एक तर व्होल्टेज वाढलं तरी पॉवर वाढेल, किंवा मग काय होईल, रिॲक्टन्स कमी झाला तरी सुद्धा आपली पॉवर वाढेल. आणि रिॲक्टन्स कमी करण्याच्या पद्धती कुठल्या आहे, तर ह्या तीन. तुम्ही रिॲक्टन्स कसं कमी करू शकता, तर पार्लल ट्रान्समिशन लाईन वापरून, बंडल कंडक्टर वापरून किंवा सिरीज कॅपॅसिटर वापरून. ह्या सर्व तिन्ही गोष्टी वापरून आपण काय कमी करू शकतो, ट्रान्समिशन लाईनचा रिॲक्टन्स कमी करू शकतो. आणि रिॲक्टन्स जर कमी झाला तर तुमची पॉवर ट्रान्सफर कॅपॅबिलिटी वाढेल. सर्वांना समजतोय प्रश्न हा? चला क्लिअर आहे प्रत्येकाला? ट्रान्सफॉर्मर घेणार होतो सर नक्कीच 100%, फक्त थोडासा प्रॉब्लेम हा झाला की मला आज बरोबर तब्येत नसल्या कारणामुळे मी टायमावरती हे सेशन अरेंज केलं आणि हे चांगले क्वेश्चन होते जे मला नंतर घ्यायचे होते ते मी आज आता घेऊन घेतोय. क्लिअर आहे? मला थोडासा आवाजही बसलेला आहे त्यामुळे. चला क्लिअर आहे. हा तुम्हाला प्रत्येकाला कन्सेप्ट समजला का की तुम्हाला मॅक्झिमम पॉवर ट्रान्सफर कॅपॅबिलिटी जर ट्रान्समिशन लाईनची हवी असेल तर ते दोन प्रकारे घेता येते. पहिला प्रकार व्होल्टेज वाढून, दुसरा प्रकार लाईनचा रिॲक्टन्स कमी करून. आणि रिॲक्टन्स कमी करण्याच्या तीन पद्धती आहे. क्लिअर आहे? त्या तीन पद्धतीचे नावं लक्षात ठेवा. आता याच्यावरून तुम्हाला कुठलाही प्रश्न येऊ शकतो की मॅक्झिमम पॉवर कशी घेता येईल, तर व्होल्टेज वाढून, हेही करेक्ट होईल, रिॲक्टन्स कमी करून हेही करेक्ट होईल. खालीलपैकी कुठली मेथडने आपण रिॲक्टन्स कमी करतो तोही प्रश्न होईल. तर हे सर्वच्या सर्व प्रश्न तुमच्या नियरली आजूबाजूच्या, त्यामुळे लक्षात असू द्या. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. शेवटी आज आपण एक छोटीशी कन्सेप्ट करणार आहोत, पण त्या कन्सेप्टवरती ट्रान्समिशन लाईनचे बरेच तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह होतील, त्यामुळे ती कन्सेप्ट फार महत्त्वाची असेल. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. Maximum power transfer in transmission line can be obtained by. Transmission लाईनमध्ये मॅक्झिमम पॉवर ट्रान्सफर आपण कशी, राईट सर, प्रणय सर आपण ट्रान्सफॉर्मरचे क्वेश्चन घेणार होतो, पण ते उद्याच्या सेशनमध्ये घेऊया, डोंट वरी. ते सिरीज नक्की घेण्यात येईल, डोंट वरी. चला पुढे बघा याचा आन्सर काय होईल. Pooja MMMC, Marathi Manya sir C, Dinesh sir C, Satish Thakare sir C. चला आत्ताच आपण वरच्या प्रश्नामध्ये पाहिलं की मॅक्झिमम पॉवर ट्रान्सफर ते कशी आपण ऑब्टेन करू शकतो, एक तर व्होल्टेज वाढून नाहीतर रिॲक्टन्स कमी करून. हा फॉर्म्युला बिलकुल लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला फार सोपा आहे. काय आहे? P max is directly proportional to VS square divide by, clear right? हे दोन्हीही लक्षात ठेवा. या फॉर्म्युल्याच्या बेसवरती तुम्हाला हे क्लिअरली समजू शकतं, हे तुम्हाला क्लिअरली समजू शकतं की काय होतंय या दोन्ही केसमध्ये आपण, राईट. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला समजतंय, करेक्ट आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया.
ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नसेल करेल प्लीज लाईक करत जा आणि प्लीज शेअर करा व्हिडिओ. मुलांना माहिती पडायला हवं की सिरीज चांगली चालू आहे, प्रत्येकाला त्याचा फायदा व्हायला हवा. चला next question, Ferranti effect will not occur in which of the following transmission line. खालीलपैकी कोणत्या ट्रान्समिशन लाईनमध्ये फॅरंटी इफेक्ट होत नाही? सोपा प्रश्न आहे पण चांगला प्रश्न आहे. चला, Ferranti effect will not occur in which of the following line. Pooja Ilme sir C, Satish Thakare sir C, Pratibha Kale ma'am C, Rahul Chavan sir C, Manya sir C, right, C C C C C. चला बहुत बढिया, म्हणजे एका बेसिक लेवलचा अभ्यास आपला चालू आहे तर चांगला चालू आहे. चला, फॅरंटी इफेक्ट कुठे येत नाही? कुठे येत नाही बाबा? शॉर्ट ट्रान्समिशन लाईनमध्ये येत नाही. मग कुठे येतो? तर आपल्याला बिलकुल माहीत असायला हवा की एक तर नो लोड कंडिशनमध्ये किंवा लाईटली लोडेड कंडिशनमध्ये. म्हणजे कधी आहे, एक तर लोडच नाही आहे किंवा एखादं फारच कमी लोड आहे, लाईटली लोडेड कंडिशनमध्ये. कुठल्या ट्रान्समिशन लाईनमध्ये? एक तर मीडियम किंवा लॉंग, मीडियम किंवा लॉंग ट्रान्समिशन लाईनमध्ये कुठला इफेक्ट होतो? फॅरंटी इफेक्ट. फॅरंटी इफेक्टमध्ये साधारणतः कॅपॅसिटन्सची व्हॅल्यू वाढते, त्यामुळे आपण कालच पाहिलं तर रिसिव्हिंग एंड म्हणजे भेटणाऱ्या एंडचं व्होल्टेज वाढून जातं पाठवणाऱ्या एंडपेक्षा. क्लिअर आहे की नाही? So receiving end voltage is more than sending end voltage, त्यालाच आपण म्हणतो फॅरंटी इफेक्ट. आणि फॅरंटी इफेक्टमध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे का तो फक्त लॉंग आणि मीडियम ट्रान्समिशन लाईनमध्ये होतो, ते सुद्धा नो लोड किंवा लाईटली लोडेड कंडिशनमध्ये. आजचे हे जे प्रश्न आहे हे जेईच्या पेपरला उतरलेले आहे आणि ITIच्या लेवलला सुद्धा आलेले आहे. ठीक आहे ना, बिलकुल लक्षात असू द्या, याची डिफिकल्टी लेवल फार चांगली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. Ferranti effect can be compensate by using which of the following. फॅरंटीचा प्रभाव किंवा भरपाई खालीलपैकी कोणत्याद्वारे केली जाऊ शकते? शेड्यूल लिंक नक्की सर, थोडंसं आज इमर्जन्सीमध्ये टाकण्यात आलं त्या कारणामुळे. शेअर करून देसाल सर, राईट राईट. तोच प्रश्न आहे मॅम पुढचा, कमी करायचा असेल तर. हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो आणि याचे जे ऑप्शन आहे फार डेलिकेट आहे, त्यामुळे नक्की सर तुम्हाला त्याच्यासाठी लागेल तर असं करतो मी, एक चांगलं मस्त लेक्चर घेतो 15 मिनिटाचं, ज्याच्यामध्ये प्रॉपर ट्रान्समिशन लाईन काय, प्रायमरी ट्रान्समिशन काय, सेकंडरी ट्रान्समिशन काय, प्रायमरी डिस्ट्रीब्युशन कशाला म्हणतात, सेकंडरी डिस्ट्रीब्युशन कशाला म्हणतात, सबस्टेशन काय आहे, सबस्टेशनचे नियर सबस्टेशन काय, लोड डिस्पॅच सेंटर काय आहे, हे सर्व. Don't worry.
चला, याचा आन्सर काय होईल? ओके सर, नक्की नक्की. B B B B B, right. चला, याचा आन्सर काय होऊन जाईल? फॅरंटी इफेक्ट कशाने कॉम्पेन्सेट करतो? फॅरंटी इफेक्टमध्ये होतं काय? कॅपॅसिटन्स वाढतं. कॅपॅसिटन्सला कॉम्पेन्सेट करण्यासाठी आपण काय लावत असतो? शंट रिॲक्टर. काय लावत असतो आपण? Shunt reactor. हा IMP प्रश्न आहे, थोडासा लक्षात ठेवायला, हा पेपरला बऱ्याचदा तुम्हाला विचारला जातो. क्लिअर राहील? शंट रिॲक्टर. नक्की सर, नारायण सर नक्की. बघा, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया आपण. Which of the following method is used for changing power factor from leading to lagging? Power फॅक्टरला leading करून लॅगिंगकडे करण्यासाठी आपण कशाचा उपयोग करतो? ट्रान्समिशन लाईनमध्ये याचा फार उपयोग होतो. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नसेल करेल सो लाईक कराल. Gopal sir A, shunt capacitor, series capacitor, shunt reactor. Any options? A A A A, right. या प्रश्नामध्ये थोडेसे बरेच कन्फ्युजन चालू आहे. Farhan Shaikh sir A, Satish Thakare sir D, Maharashtra Pratibha ma'am C, Nilesh Giri sir shunt reactor. चला बघा काय प्रश्न आहे की which of the following method is used to changing power factor from leading to lagging? म्हणजे पॉवर फॅक्टरला लिडिंग कडून लॅगिंगकडे करणं आहे. लिडिंग पॉवर फॅक्टर कधी होतं? फॅरंटी इफेक्टमुळे. फॅरंटी इफेक्टमुळे सडनली कॅपॅसिटन्स वाढतो आणि रिसिव्हिंग एंडचं व्होल्टेज वाढतं. मग त्याला जर आपल्याला कमी करायचं असेल तर आताच आपण बघून चुकलो की फॅरंटी इफेक्ट जरी कमी करायचा तरी सुद्धा काय वापरतो आपण? शंट रिॲक्टरच वापरतो. क्लिअर आहे की नाही? फॅरंटी इफेक्टसाठी सुद्धा आपण शंट रिॲक्टरच. आणि मग त्याचाच अर्थ काय बनतो की पॉवर फॅक्टरला लिडिंगकडून लॅगिंगकडे करायचं आपल्याला, तेव्हा सुद्धा आपण काय वापरतो? शंट रिॲक्टरच. हे बिलकुल क्लिअर असू द्या दोन तिन्ही प्रश्नासाठी. हा फार महत्त्वाचे प्रश्न आहे ते. शंट रिॲक्टर नाही नाही, नक्की न्यू क्वेश्चन आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. ट्रान्समिशन लाईन आर ट्रान्सपोज केली जाते का?
Waiting for your answer. एक दोन जणांचे आन्सर आले तर मी आन्सर देणं चालू करेन. Absolutely correct Nilesh sir. Series capacitor हा स्टॅबिलिटी बूस्ट करतो. सतीश ठाकरे सर डी, त्यानंतर Nilesh Giri sir D, D D D D mostly जणांचे आन्सर आहे. चला बढिया, आन्सर माहिती आहे तुम्हाला. ट्रान्समिशन लाईनमध्ये ट्रान्सपोज का करतात कंडक्टरला, काय कमी कर, ट्रान्सपोज करणे म्हणजे काय, साधारणतः हा जर आर फेज असेल, हा वाय फेज असेल, हा बी फेज असेल, तर मी जर सपोज टू बी एका गावावरनं दुसऱ्या गावावरती, एका प्लेसवरनं दुसऱ्या प्लेसवरती लाईन पाठवत आहे, तर मी फक्तच्या फक्त अशा आर सरळ, वाय सरळ, बी सरळ असं करत नाही. याच्याऐवजी मी काय करतो, कंडक्टरला ट्रान्सपोज करतो. ट्रान्सपोज म्हणजे पोझिशन चेंज करणे. म्हणजे या आरला मी इकडे घेऊन घेतो, कधी या बीला इकडे घेऊन, या बीला इकडे घेऊन घेईल, कधी या वायला इकडे घेईल, कधी हे आपण ट्रान्सपोजिशन जे करतो हे का करतो की जे आजूबाजूच्या टेलिकम्युनिकेशन लाईन आहे त्याच्याशी कुठलाच इंटरफरन्स न, इंटरफरन्स विथ नेबरिंग कम्युनिकेशन लाईनला कमी करण्यासाठी, अशा कुठल्याच प्रकारच्या कम्युनिकेशनला कमी करण्यासाठी आपण काय करत असतो. क्वेश्चन फार सोपा आहे. ट्रान्सपोज करणे याचा अर्थ काय होतो बाबा, ट्रान्सपोज करणे आता इंग्रजीमध्ये तेच येईल आणि मराठीमध्ये तेच येईल. कंडक्टरला ट्रान्सपोज करणे, त्याची पोझिशन चेंज करणे, क्लिअर राहील. तर हे नॉर्मली आपण कशासाठी करतो की आजूबाजूला ज्या दुसऱ्या लाईन्स आहे त्याच्यासोबत टेलिकम्युनिकेशन इंटरफरन्स होऊ नये म्हणून. क्लिअर राहील प्रत्येकाला, राईट? ठीक आहे सर, काही हरकत नाही, क्वेश्चन कळाला नाही पण समजतंय तुम्हाला मी काय सांगतोय. ही पूर्ण कन्सेप्ट लक्षात घ्या, याच्यावरून हा नाव लक्षात असला पाहिजे तुम्हाला, ट्रान्सपोज. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. If the diameter of conductor is increase, कंडक्टरचा व्यास वाढल्यास खालीलपैकी कुठली घटना होईल? ट्रान्सपोजिशन ऑफ कंडक्टर नाही समजलं तर नक्की सांगाल sir. Okay Nilesh sir, please वाचा, नंतर नक्की कळवा. थोडा शेड्यूल टाकायला विसरलो मी, उद्याचं शेड्यूल अर्ली टाकून देईल, तुम्हाला एक टाईम नक्की कळेल. राईट, या क्वेश्चनचं उत्तर द्या, चांगला क्वेश्चन आहे.
चला, काय आन्सर होईल सेवनचं? एट एट याचं क्वेश्चनचं B C B C B C A C, right? So C A C एमध्ये कन्फ्युजन चालू आहे मुलांना. याचा आन्सर काय होऊन जातं? जर diameter of conductor is increase, कंडक्टरचा जर व्यास वाढला तर काय होऊ शकतं? व्यास वाढणे म्हणजे काय होणे, पहिल्याच लक्षात घ्या. क्लिअर आहे की नाही? व्यास वाढते तेव्हा काय होते? तुम्ही एक फॉर्म्युला पाहिला आहे, R is equal to rho L by A. Clear आहे की नाही? आता जर कुठल्याही कंडक्टरचा डायमीटर वाढत असेल, म्हणजे एरिया वाढत आहे, एरिया वाढत आहे, तर रेजिस्टन्स काय व्हायला हवं? इन्क्रीज व्हायला हवं का नाही? तो डिक्रीज व्हायला हवा. तर हे कटलं option. No change in inductance आणि रेजिस्टन्स हा तर बिलकुलच गलत आहे, हा ऑप्शन कटला. आता एक तर इंडक्टन्स इन्क्रीज होईल किंवा इंडक्टन्स डिक्रीज होईल. क्लिअर आहे की नाही? तर तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे की जेव्हा जेव्हा डायमीटर वाढतो तर इथे काय होत आहे? डायमीटर वाढतो तेव्हा रेजिस्टन्स काय होतो? कमी होत आहे. सिम्पल आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे आपण काय म्हणतो, याचा इंडक्टन्स सुद्धा काय होतो? डिक्रीज होतो. बिलकुल लक्षात असू द्या, हा प्रश्न फार सोपा पण फार चांगला प्रश्न आहे. हा प्रश्न लक्षात आला पाहिजे प्रत्येकाला. इंडक्टन्स काय होतो? डिक्रीज होतो. चला, नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. ही कन्सेप्ट सुद्धा लक्षात असू द्या, R is equal to rho L by Aichi. Next question, the presence of earth in case of overhead line. Overhead लाईनच्या बाबतीमध्ये पृथ्वीची उपस्थिती असल्यास काय होतं? B B B B B, presence of earth in case of overhead line. कोणी ए? हो सर, जे मायनर मिस्टेक्स आहे, खूप जास्त नाही आहे, पण ते दोन तीन क्वेश्चन तुम्हाला तसे सापडतीलच आणि ते जे सापडेल त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊन देईल. डोंट वरी, तुमचं कन्फ्युजन कुठलंच होऊ देणार नाही. प्रिंटिंग मिस्टेक होत असतात सर काहीतरी एक दोन, जास्त नाही आहे, बट हां, त्याच्यासुद्धा तुम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल याच यूट्यूब चॅनलवरती की एक्झॅक्टली कुठला काही झाला, कारण की काही जागी व्होल्टेजची व्हॅल्यू 28,000ची तर 82 झाला एखाद्या जागी. मला ज्या ज्या फाईंड झाल्या ते मी पाठवतो, don't worry. So B B B B B, right. प्रत्येकांचं correct आहे, मॅक्झिमम जणांना माहिती आहे. The presence of earth, अर्थचा effect consider केला तर कॅपॅसिटन्स काय होत असतं? इन्क्रीज होत असतं. प्रत्येकाला समजतंय कॅपॅसिटन्स काय होतं? इन्क्रीज. आता एक छोटासा कन्सेप्ट, राईट, क्वेश्चन न्यू आहे, ट्रान्समिशन लाईनचे, पॉवर सिस्टमवरचे क्वेश्चन आहे सर्व. आता एक थोडासा कन्सेप्ट बघून घेऊया 5 मिनिटाकरिता, ज्याच्यावरती तुम्हाला मोस्टली क्वेश्चन येतात. मी लास्ट 5 मिनिट घेतो तुमच्यावाले क्वेश्चनचा इफेक्ट सांगण्याकरिता. आजचं सेशन मी लॉंग याच्यासाठी नाही घेऊ शकत आहे, थोडासा माझा आवाजालाही त्रास होत आहे मला त्या कारणामुळे. तरी हा एक कन्सेप्ट आहे, हा कन्सेप्ट थोडा समजण्याचा प्रयत्न करा, हा फार महत्त्वाचा कन्सेप्ट आहे.
मी हा कन्सेप्ट तुम्हाला सांगतोय, याला बिलकुल असंच अप्लाय करा, याच पद्धतीने अप्लाय करा, जेणेकरून ट्रान्समिशन लाईनवरचे येणारे प्रश्न तुमचे सर्व सॉल्व्ह झाले पाहिजे. सर्वात पहिला आहे की मी हे लाईनबद्दल दिलं आहे, हा रेजिस्टन्स, इंडक्टन्स आणि कॅपॅसिटन्स याच्याबद्दलची गोष्ट आहे. सपोज जर ट्रान्समिशन लाईनची लेंथ वाढत असेल तर आपल्याकडे एक फॉर्म्युला सुद्धा आहे, R is equal to rho L by A. याच्यावरून आपल्याला पहिलंच रिलेशन माहीत आहे की आर हा डायरेक्टली प्रपोर्शनल आहे लेंथला, म्हणजे लेंथ जर वाढली तर रेजिस्टन्स वाढेलच. दुसरा म्हणजे आर हा इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे एरियाला, म्हणजे एरिया जर वाढला कंडक्टरचा तर रेजिस्टन्स कमी होईलच. हा बेसिक कन्सेप्ट आहे, या कन्सेप्टवरती आपण सॉल्व्ह करून बघूया. क्लिअर आहे? राईट. बघा आता तो लेंथ जर इन्क्रीज झाली तर इथंच दिसतं तुम्हाला, लेंथ जर वाढलं तर रेजिस्टन्स सुद्धा काय होतो, वाढतो, रेजिस्टन्स सुद्धा वाढतो. लेंथ सोबत अजून काय होतं, लेंथ वाढली तर तुमचा इंडक्टन्स सुद्धा वाढतो आणि कॅपॅसिटन्स सुद्धा वाढतो. चला, बेसिक गोष्ट आहे की लेंथ वाढल्यामुळे काय होऊन जाईल ट्रान्समिशन लाईनचं. त्यानंतरच्या दुसऱ्या कन्सेप्टकडे बघूया. डिस्टन्स ऑफ सेपरेशन म्हणजेच दोन खांब्यामधील अंतर. सपोज टू बी दोन पोलमधलं अंतर बदललं म्हणजे वाढलं किंवा कमी झालं तर तशा केसमध्ये काय होतं, सपोज दोन पोलमधील अंतर जर वाढलं तर रेजिस्टन्सवर कुठलाच असर होत नाही. लक्षात घ्या, दोन पोलमधलं अंतर वाढत असेल, कमी होत असेल, याच्यामुळे रेजिस्टन्सवर कुठलाच प्रभाव होत नाही. परंतु जर का दोन पोलमधील अंतर वाढलं तर तुमचा इंडक्टन्स काय होतो, वाढतो, परंतु कॅपॅसिटन्स काय होतो, कमी होतो. लक्षात घ्या, जर कोणी म्हटलं की दोन पोलमधलं अंतर वाढवत आहे मी तर इंडक्टन्स काय होईल, वाढेल, परंतु त्याचा कॅपॅसिटन्स काय होईल, कमी होईल. तिसरा महत्त्वाचा कन्सेप्ट म्हणजे जर अर्थमध्ये अर्थचा इफेक्ट कन्सिडर केला, जर अर्थ कन्सिडर केला तर रेजिस्टन्सवर काहीच फरक पडत नाही किंवा इंडक्टन्सवर काहीच फरक पडत नाही, फक्त फरक कशावर पडतो, कॅपॅसिटन्सवर. कॅपॅसिटन्स काय होतं, वाढतं. म्हणजेच मी जर अर्थचा इफेक्ट कन्सिडर केला आणि अर्थ जर कनेक्ट करत असेल तर माझ्या सर्किटची किंवा याची कॅपॅसिटन्सची व्हॅल्यू काय होईल, वाढेल. हा कन्सेप्ट एक लक्षात होऊ द्या. चौथा, हाईट ऑफ टावर. टावरची हाईट कितीही वाढली, टावरची हाईट कितीही वाढली तरी रेजिस्टन्सवर काही फरक पडत नाही, इंडक्टन्सवर काही फरक पडत नाही, परंतु कॅपॅसिटन्सची संख्या काय होते, कमी. तर याला असं पकडायचं, टावर जेवढा मोठा होईल तेवढा कॅपॅसिटन्स कमी होईल. क्लिअर राहील. तर या चार कन्सेप्ट आहे, या चारच्या व्यतिरिक्त एक कन्सेप्ट येते तुम्हाला आणि तुम्हाला प्रत्येकाला ह्या कन्सेप्ट स्वतः सॉल्व्ह करून पाहायचे आहे. बघा कुठल्या, तुम्हाला माहीत आहे की रेजिस्टन्स आहे, इंडक्टन्स आहे, तर इंडक्टन्सवरून एक शब्द बनतो इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटरवरून एक शब्द बनतो कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. क्लिअर राहील. तो इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सवर काय फरक पडेल, आता मी तुम्हाला एकदा फक्त सांगून देतो. इंडक्टिव्ह रिॲक्टन्सला तुम्ही काय म्हणता, XL. XLचा फॉर्म्युला काय असतो बाबा, 2 पाय FL, बरोबर आहे. आणि एक शब्द असतो XC म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स, चा फॉर्म्युला असतो 1/2 पाय FC. याचा अर्थ तुम्हाला इतकं तर नक्की समजेल.
2 pi FC. Basic funda आहे का जर सपोज लेंथ वाढत असेल तर तुमचा इंडक्टन्स वाढतोय आणि इथं जर इंडक्टन्स वाढाला तर इंडक्टिव्ह रिॲक्टन्स सुद्धा वाढतोय. परंतु जसं डिस्टन्स ऑफ सेपरेशन, दोन पोलमधील अंतर वाढलं तर इंडक्टन्स वाढतोय तर इंडक्टिव्ह रिॲक्टन्सही वाढेल, परंतु कॅपॅसिटन्स कमी होतोय तर कॅपॅसिटन्स जर इथे कमी झालं तर कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स वाढतो. क्लिअर आहे की नाही? हे तुम्ही अप्लाय करून पहा, याला सॉल्व्ह करून पहा. राईट, फार सोपा कन्सेप्ट आहे तो, पण याला सॉल्व्ह करून पहा. आणि हा नोट डाऊन ठेवा तुमच्याकडे, कारण की याच्यावरती बरेच क्वेश्चन बनतात. या एका ब्लॉकवरती तुम्हाला पेपरला साधारणतः एक दोन प्रश्न मिळून जातील ट्रान्समिशन लाईनबद्दल. सोपा ब्लॉक आहे, फक्त काही जर कन्सेप्ट चुकला तर. एनिवे, आजचं सेशन थोडं शॉर्ट होतं, परंतु आज घाईने का होईना तुमच्याकरिता मी ते सेशन घेऊन आलो. उद्याला जे सेशन राहील ते पुन्हा एक लॉंग सेशन राहील, त्याचं शेड्यूलही मी लवकरात लवकर टाकेल. सपोज टू बी जर नसेलच तब्येत बरोबर तर कॅन्सल होण्याचं सुद्धा मी टाकेल. Okay, don't worry. Okay, आजचे प्रश्न समजले असतील प्रत्येकाला. असो, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नसेल केलं प्लीज लाईक करून द्याल आणि उद्याला या सिरीजला आपण कंटिन्यू करूया डे 8 सोबत. आणि नक्की ज्यांना ज्यांना ट्रान्सफॉर्मरच्या क्वेश्चनची वाट होती त्यांच्याकरता येऊया. राईट, रिॲक्टिव्ह कॅपॅसिटन्स काय असतं वगैरे नक्की सर SK creation sir उद्याला होईल. तर बुकमधले क्वेश्चन नाहीत आहे, बुकमध्ये अलग क्वेश्चन आहेत. तुम्हाला जर तेच क्वेश्चन मी इथं रिपीट घेतो म्हटलं तर मग तुमच्याकडे बुक आहे अवेलेबल. क्लिअर आहे की नाही? बुकचे पण घेऊया, पण काही अजून वेगळे क्वेश्चन तुम्हाला देतोय मी, जेणेकरून हे 1000 क्वेश्चन सुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट राहतील. क्लिअर आहे प्रत्येकाला? राईट, आजचं सेशन तुम्हाला समजलं असेल, थोडं short but sweet. Right, so last तुम्हाला तेवढंच सांगतोय की जे कोणाला ही PDF हवी असेल ते टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकतात, RLC academy. तुम्ही फॉलोही करू शकता RLC अकॅडमीला टेलिग्रामवरती किंवा फेसबुकवरती, किंवा कुठलाही क्युरी असल्यास या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. क्लिअर आहे? किंवा नागपूरला येऊन तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता. लास्ट पेज ओपन करायचं, राईट, एक मिनिटाकरता त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊन घ्या, काही हरकत नाही. हा पेज आहे, हा फार महत्त्वाचा पेज आहे, याला नक्की वाचा. 15 ऑगस्टला नाही सर काही ऑफर, 15 ऑगस्टला नाही सर ऑफर. नक्की न्यूमरिकल नक्की घेऊ सर, न्यूमरिकलमध्ये मॅम ॲप्टिट्यूडचे पण घेऊ. हे ते लास्ट पेज आहे, याचा स्क्रीनशॉट नक्की घेऊन घेसाल, हा तुम्हाला कामी येईल. चला, क्लिअर आहे सर्वांना? ओके, सो ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक नसेल केलं प्लीज लाईक करून द्याल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला उद्याचं शेड्यूल काय आहे एक्झॅक्टली माहीत होण्यासाठी ते आवश्यक आहे, आणि त्यासोबत तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. सो चला, once again thank you, good night, good night all of you, good night.